माण तालुक्यातील भांडवली येथे 2017 मध्ये सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या गुन्ह्यात आज वडूज येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने आरोपी गणेश शामराव खरात, वयवर्ष 36, राहणार भांडवली, तालुका माण यास दोषी ठरवत 1 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. ही घटना 20 मे 2017 रोजी दुपारी 12 वाजता घडली होती. दहिवडी पोलीस ठाण्यातील पोलीस नाईक सुनील राऊत हे तपासी अंमलदार पोलीस हवालदार खाडे यांच्यासोबत शासकीय कामासाठी भांडवली येथे गेले होते. आरोपी गणेश खरात याने सार्वजनिक ठिकाणी अश्लील शिवीगाळ करत सरकारी कामात अडथळा निर्माण केला. समजावून सांगूनही त्याने फिर्यादीस कानफाडीत मारल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक PN Ingale यांनी पूर्ण करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सरकारी पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट वैभव काटकर यांनी काम पाहिलं. न्यायालयाने 8 साक्षीदारांच्या जबाबांवर, कागदोपत्री पुराव्यांवर व युक्तिवादावर विश्वास ठेवून आरोपीला दोषी ठरवले. न्यायालयाने आरोपीस कलम 353 अन्वये 1 वर्ष सक्त मजुरी व 1000 रुपयांचा दंड, अन्यथा 1 महिना साधी कैद, तसेच कलम 323 अन्वये 3 महिने सक्त मजुरी अशी शिक्षा सुनावली. या प्रकरणात उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच प्रॉसिक्युशन स्क्वॉडचे पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, पोलीस हवालदार विजयलक्ष्मी दडस, पोलीस कॉन्स्टेबल अमीर शिकलगार, सागर सजगणे व जयवंत शिंदे यांनी सहकार्य केले. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.